हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर आज आहे गुढीपाडवा, आपला मराठी नवीन वर्षाचा दिवस आहे. तर तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या अंगणामध्ये अशा पद्धतीने आम्ही ही गुढी उभारलेली आहे आणि हे माझं ग्राउंड फ्लोअरला असल्यामुळे थोडंसं अंगण आहे माझ्याकडे, त्यामुळे मी अंगणात अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं मांडणी करून आम्ही इथे गुढीची आज पूजा केलेली आहे. तर इथे मी काही विटा लावलेल्या आहेत, कारण की मला चूल बसवायची आहे. मला खूप वर्षांपासून इच्छा होती की मला अंगणामध्ये चूल हवी आहे, पण ती मिळत नव्हती आणि गावावरून आणून इथे बसवणं शक्य नव्हतं, तुटली वगैरे. तर सो जेव्हा आम्ही वसई गावात काही निमित्ताने गेलो होतो तर मला एका ठिकाणी दिसली, सो आम्ही ती घेऊन आलो. खूप छान मिळाली, मातीची आणि शेणाची अशी ती चूल आहे. तर हा आमचा फर्स्ट अटेम्प्ट आहे. आम्ही काय चूल बसवण्यामधले एक्सपर्ट नाही आहोत किंवा कशी बसवायची हेही माहिती नाही. आम्ही एखाद दोन व्हिडिओ घेतले, गायडन्ससाठी बघितले आणि म्हटलं चला आपण ट्राय करूया. आणि इथे आम्ही वाळू आणि सिमेंट असं ते मिक्स केलं आहे आणि अशा पद्धतीने आम्ही खालचा जो बेस आहे तो विटा लावून आम्ही तयार करून घेत आहे. तर इथे मदन आधी <laughs> लावत होते. काही गोष्टी असतात ना, ते आपण केल्यावर ना त्या खूप अजून छान वाटतात. जसं की झाडांची काळजी घेणं किंवा अंगणातल्या काही गोष्टी करणं, त्या मला करायला खूप आवडतात. म्हणजे माझं मी मत एक तुम्हाला सांगते. सो हे चूल बसवायचं होतं, तर आधी आम्ही विचार केला मातीचा, पण हवी तशी माती नाही मिळाली आम्हाला. सो तो आम्ही प्लॅन केला, ठीक आहे, आपण सिमेंट विटानी करून घेऊ बेस आणि मग त्याच्यावरती चूल मांडू. तर हा आमचा एक छोटा अटेम्प्ट आहे. तर ह्याच्यामध्ये जर काही चुकत असेल किंवा चुकलं असेल तर प्लीज मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण हा प्रयत्न आहे. मी कधी बघितलं नव्हतं खरंच की चूल कशी बसवतात, की गावाला जेव्हा होतं ते सगळं आपल्याला रेडीच दिसतं, आधी आजी आजोबांनी वगैरे केलेलं होतं, त्यामुळे मला त्यातली खरंच कल्पना ती कशी मांडायची असते किंवा काय, पण मला दिसली, आवडली, म्हटलं नाही आपण घेऊया आणि बसवूया. तो let see, बघा आता आम्ही कशा पद्धतीने ते चूल बसवतोय किंवा कसं ते काम करतोय ते. मदनचं झाल्यानंतर इथे मी जरा बसले, म्हटलं चला मी आता थोडंसं ट्राय करते. सो जे काय होतं मटेरियल ते मी आता व्यवस्थित माझ्या अंदाजाने किंवा माझ्या ह्याच्याने मी लावायचा प्रयत्न करते. नाटकात वगैरे कामं केल्यामुळे ना एक निरीक्षण करायची खूप सवय लागली. म्हणजे एखादा माणूस काय काम करतंय ते कशा पद्धतीने करणं हे बघणं आणि तशा पद्धतीने करणं हे खूप सवय लागली होती. आणि त्याच्यामुळे हे थोडंफार मला जमत होतं, कारण की हे बघितलं होतं की कसं माणूस करतोय काय, आणि त्याच्यामुळे मला हे मदनपेक्षा खूप बऱ्यापैकी जमलं आणि त्याच्यामुळे मी पूर्ण मग मीच करून घेतलं ते. तर बघा आता मी कसं काय करते आणि तुम्हाला कसा वाटतोय हा व्हिडिओ.
एकदा हा पहिला थर लावून झाला, आता इथे आम्ही दुसरा थर लावत होतो. हे काम करताना मला मज्जा एवढीच येत होती, कारण की सुगंध जो सिमेंटचा येतो ना ओला झाल्यावर, मला प्रचंड आवडतो. आणि ह्या निमित्ताने सतत पाणी मातीमध्ये, म्हणजे अंगणात अर्धी माती आणि अर्ध सिमेंटचा असा माझा आहे, तर सतत ते पाणी उडलं जात होतं आणि त्याच्यामुळे मस्त मातीचाही सुगंध येत होता आणि मस्त सिमेंटचाही, आणि त्याच्यामुळे मला खूप भारी वाटत होतं हे काम करताना. तर इथे अशा पद्धतीने आम्ही दोघांनी मिळून हे पंधरा आता सेकंड राऊंड आहे हा. आता आम्ही हा पुन्हा एक थर लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एक सिमेंटचा थर लावणार आहे. आणि बघू, हे खरंच आम्ही पहिल्यांदा करते मी सुद्धा, आणि म्हणजे फक्त बघितलेलं आहे की असं असं आहे आणि आपल्याला जे दिसतं त्याचा फायनल लुकआउट जो आपल्याला दिसतो कुठल्याही गोष्टीचा, तो फायनल आपल्याला असं दिसलं पाहिजे. तर त्या एका विचाराने आम्ही हे सगळं काम करत होतो, त्याच्यामुळे कुठलाही एक्सपिरियन्स नाही आहे. त्यामुळे जर कोणाला वाटत असेल नाही अरे इथे चुकलं इथे चुकलंय, तर मी आधीच सांगते की हा आमचा प्रयत्न आहे, आम्ही एक्सपर्ट नाही आहोत त्यातले.
सेकंड नंतर आता हा थर्ड राऊंड आहे, म्हणजे थर्ड लेअर आहे. ते आम्ही असं सिमेंटचं थोडं पाणी केलं आणि त्याच्यावर असं छान पसरवलं आणि ते मुरू दिलं. आणि फायनली असं झालं की अरे जमलं की आपल्याला, म्हणजे ॲटलिस्ट हा एवढं तर जमलं असं आमचं झालं. तर ही अशी चूल आहे, ही 15 किलोची चूल आहे. फर्स्ट ऑफ ऑल हे सांगायचं आहे की ती 15 किलोची आहे आणि पूर्ण मातीची चूल आहे. तर ही मला वसई गावामध्ये मिळाली. तर ही आता इथे लावून घेतली, थोडी ॲडजस्टमेंट चालली होती मागे पुढे कसं काय जागा हवी त्या हिशोबाने. आणि ती ॲडजस्ट करून झाल्यानंतर बाजूने थोडंसं मी माती आणि सिमेंट मिक्स करून थोडंसं मी त्याला असं लिपून घेतलं आहे, कारण की ती ओबडधोबड होऊ नये, कारण की थोडीशी जागा किंवा गॅप राहते तर ती सेटल व्हावी ह्याच्यासाठी, कारण की पावसाळ्यात मला ती पुन्हा काढून ठेवायची आतमध्ये. माझं अजून वरती शेड नाही आहे, त्याच्यामुळे जोवर पावसाळा असतो तोवर मला बाहेर कुठलंही असं काही काम करता येत नाही. त्याच्यामुळे तर मला पूर्ण ती अशी बसवून घ्यायची नव्हती, मला काढता येईल अशा पद्धतीनेच ठेवायची होती. त्यामुळे थोडंसं माती आणि सिमेंटने मी ती हलकीशी त्याला साईडने लिपून घेतलं, जे काय ओपन जागा राहिली होती, जेणेकरून ती अशी हलू नये म्हणून. तर अशा पद्धतीने आज मी चूल बसवलेली आहे पहिल्यांदा आयुष्यात आणि मला जाम भारी वाटलेलं आहे. I don't know तुम्हाला काय वाटलं असेल. जर तुम्हाला नक्की हे आवडलं असेल सिस्टम किंवा सिस्टम नाही, हा प्रयत्न माझा जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि जर काही चुकलं असेल किंवा काही अजून असेल तर मला नक्की तेही सांगा. तर अशा पद्धतीने आमची इथे चूल आहे ती बसवून झालेली आहे. आणि फायनली असं खरंच आम्ही स्वतः एकमेकांना बोललो, अरे जमलं की आपल्याला, जमतं की, म्हणजे जमवू शकता आपण, काही काम करू शकतो असं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. बाय. तर त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं. आणि चुलीवरचा स्वयंपाक हा मला जमतोय की नाही हे तुम्हाला मी नक्कीच दाखवेन, त्यासाठी नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.